म्हटलं बैठकीत आणलं, कायदा करतोय म्हणे मी. मी सरळ सांगितलं पंतप्रधानांना की यानं वाटोळं होईल. गंगवार होते तेव्हा कामगार मंत्री, त्यांनी सांगितलं अरविंदजी से बात करो, वो क्या कहते देखो. मला अभिमान आहे, निदान तेवढा आदर राखला गेला. मी असेपर्यंत कायद्यात बदल झाला नाही, कारण शिवसेनेत मी राजीनामा दिला आणि कायद्यात बदल झाला. त्यातला सगळ्यात मोठा घातक कायदा आहे बघा. तुम्ही आज अनेक युनिटमध्ये काम करत असाल, त्या युनिटमध्ये दोन दोनशे तीन तीनशे कामगार आहेत आणि त्या कामगारांमध्ये परमनंट किती आहेत? पंचेचाळीस आहेत, पन्नास आहेत, पंचवीस तीस आहेत किंवा साठ असतील, पण सगळ्या परमनंटचा आकडा शंभरच्या खाली. पूर्वी असं करता येत नव्हतं, आता तो कायदा त्यांनी नेऊन ठेवला तीनशे पर्यंत. म्हणजे एवढ्या मोठ्या संख्येत जर कामगार कमी, परमनंट कामगार कमी असेल तर मालकाला कुठलाही अधिकार करायचा राहिला तो कधी कारखाना पुढा, म्हणजे पूर्वी कारखाना बंद करायचा असेल तर सरकारला विचारावं लागत होतं, आज ते विचारायची गरज नाही पडत बरं का. त्यातला धोका तुम्ही पण ओळखला पाहिजे, पहिलं तुम्हाला कळलं पाहिजे हा धोका कसा आहे.
हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांना आदरांजली वाहून आजच्या सर्वसाधारण सभेसाठी उपस्थित असलेले नवनिर्वाचित असं म्हटलं तरी अयोग्य होणार नाही अध्यक्ष आदरणीय खासदार अरविंद सावंत साहेब, मंचावर उपस्थित असलेले सर्व ज्येष्ठ उपाध्यक्ष, सरचिटणीस, संयुक्त सरचिटणीस, चिटणीस, आदरणीय उपस्थित बंधू भगिनी बांधव, तरुण सहकारी मित्रांनो, सुरुवातीला ज्या ज्या लोकांच्या कार्यकारिणीमध्ये नाव आले त्या सर्वांचा मी कौतुक आणि विशेषतः अभिनंदन करतो. यात काहींना जर वाटत असेल किंवा अजून काही नावं घ्यायची आहेत किंवा द्यायची, तो अधिकार अध्यक्ष आणि आपल्या सर्व असलेल्या पदाधिकाऱ्यांकडे, तर आपणही ती नावं सुचू शकता, सांगू शकता. परंतु एक गोष्टीचा आनंद आहे की कार्यकारिणी वाढते आहेत, संघटनेच्या मध्ये पण साळवी साहेबांनी सांगितल्याप्रमाणे की आपली निधीची पण जी मेंबरशिप आहे तीही वाढते.
आणि हे करत असताना तुमची आपली ही सर्वांची ही सामूहिक जबाबदारी आहे की ज्यावेळी संघटना वाढते तर त्यामध्ये पण देखील त्याचा उल्लेख डॉक्टर कुचिकांनी केलं की सभासद संख्या वाढवत असताना संघटनेमध्ये पण देखील अजून युनिट आपले कसे वाढतील आणि वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आपण कसं पोचू शकतो, कारण शेवटी संख्या किती आहे, किती आपली सभासदांची संख्या आहे, त्यापेक्षा कुठच्या कुठच्या क्षेत्रामध्ये आपण पोचतोय या दूरदृष्टिकोनातून देखील आपल्याला काम करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. मी उदाहरण यासाठी एक गोष्टीचं देतो की अनेक संघटना जे आज आपण इकडे आहात, जे संघटना जे एफिलिएटेड पण आहे, जसं महाराष्ट्र राज्य राष्ट्रीय कामगार संघ आपली संघटना आहे ती.
शिवसेना संलग्न भारतीय कामगार सेनेची सर्वसाधारण छप्पनवी सभा जिथे दादर इथे संपन्न होत आहेत, तर कामगारांचे जे नवीन कायदे बनलेले आहेत किंवा कामगारांवरती जो अन्याय होत आहे आणि जे कंत्राट पद्धतीने जे नवीन भरती होत आहे त्याविषयी ते मार्गदर्शन करण्यात आलेलं आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये जेव्हा केंद्रामध्ये सत्ता बदल होईल तेव्हा कामगार कायद्याविषयी वेगळं धोरण आणि कामगार कायद्यांविषयी वेगळी रणनीती आखण्यात येईल असं इथे सांगण्यात आलेलं आहे. आणि मोठ्या संख्येने महाराष्ट्रामधील सर्व कामगार इथे उपस्थित आहेत. सर्व युनिटचे जे कामगार आहेत ते आवर्जून इथे उपस्थित राहिलेले आहेत. Dhagdhagthi mumbai प्रतिनिधी महेश कवडे.